पडद्यावर खूप फॅन्स, खूप फॅन्स, खूप फॅन्स. तर आता मोठ्या पडद्यावरती आलायस, प्रमुख भूमिकेत येतोयस, काय सांगशील?
नमस्कार. मी आत्ता प्रत्येक कलाकाराचं स्वप्न जगतोय, ते म्हणजे केदार सर आणि जिओ स्टुडिओज यांच्या अंडर मी काम करू शकलो. ही ॲक्टर म्हणून माझ्यासाठी खूप मोठी जबाबदारी होती. मला असं वाटतं की आत्ता आम्ही सगळ्यांनी, आमच्या सगळ्या युनिटने आम्ही खूप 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 प्रामाणिकपणे एक सुंदर प्रोडक्ट तयार केलेलं आहे आणि ते 25 एप्रिलला तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. सो मला असं वाटतं की तुमचं जे प्रेम आणि तुमचा जो आशीर्वाद आहे तो असाच आमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहू दे, जेणेकरून हा ब्लॉकबस्टर सिनेमा होईल आणि हा फुल ऑन एंटरटेनमेंट आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला आवडेल. मला सनाला thank you म्हणायचं आहे, कारण <laughs> सनामुळे मी आत्ता इथे आहे आणि <laughs> so thank you so much Sana.
Sana.
So yeah, Kedar sir, thank you so much. Bela ma'am, thank you. आणि Nikhil sir, Jio Studios, thank you so much for giving me this opportunity. आणि मला असं वाटतं की झापूक झुपूक हा सिनेमा महाराष्ट्रभर 25 तारखेला येईल आणि राडा काटाकेर करणार आहे एक नंबर.
एकदा सना, एकदा सना.